हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Condensation. Condensationचा मराठीत अर्थ घनीभवन, द्रढीभवन, संद्रवण, संघनन, संक्षेप, गोठण्याची स्थिती, वायूचे द्रवीभवन, द्रवीभवाने झालेले द्रवबिंदू किंवा प्रकाश केंद्रीभूत होण्याची क्रिया होत आहे. Condensationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was condensation on the windows. दुसरा वाक्य आहे, This report is a condensation of several years of work. तिसरा वाक्य आहे, The clouds are caused by condensation in the air. चौथा वाक्य आहे, Poor air circulation can cause condensation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.